एक मुलीचा, 9 वर्षाच्या मुलीचा जागच्या जागी मृत्यू झाला आणि एक महिला अत्यंत गंभीर अवस्थेत आहे आणि तिची दोन मुलं जे गर्भाशयामध्ये त्यांचा पण करोनामय अंत झालेला आहे.
बीवी टिफिन लेकर गई थी, उधर से टिफिन दे के मेरे को वापस आ रही थी। मैं ड्यूटी पे था, उधर आके मतलब रोड क्रॉस कर रही थी, तो उधर उन्होंने मतलब क्या हुआ, मैं उधर था कंपनी में, मेरे को मालूम नहीं। फिर चाय वाले ने जाके मेरे को बताया कि तेरी छोटी सी वो बच्ची गाड़ी के नीचे आ गई। मैं भाग के आया, देखा तो वो साली मेरी और बीबी मेरी, तो दोनों रोड पे पड़े हुए थे। उसके बाद में वहाँ से एम्बुलेंस को फोन किए।
दुर्लक्ष ऑलरेडी झालंय, दुर्लक्ष करायचं नाही, ऑलरेडी झालं.
झालं.
मंगळवारी 2 वाजता अपघात घडला. त्याच्यानंतर ह्या मॅडम आणि शेखर भाऊ आमचे माईंचे मुलगा हे तिथं होते. त्यांनी ते पाहिलं सगळं, म्हणजे त्या रूटला होते, त्यांचा त्या काही संबंध नाही घटनेशी. त्यांनी ॲम्ब्युलन्स बोलवली, ॲम्ब्युलन्स बोलवून तिथल्या कुठल्या तरी हॉस्पिटलला नेलं. पण ते हॉस्पिटल छोटंसं होतं आणि तिची गंभीर, तुम्ही ते पाहिलं नाही तिची जखम. तुम्हाला मी फोटो दाखवते, तुम्ही फोटो बघा, अक्षरशः रडायला येईल. आपली आई बहीण जर त्या जागी असती ना तर आपण त्या ड्रायव्हरचं काय केलं असतं ते आता मी काय बोलत नाही, कॅमेरा चालू आहे त्याच्यामुळं. तिचा हात बघून आहे ना त्या अक्षरशः म्हणजे रडायला येत होतं, अशी परिस्थिती आहे ना. हे बघा, आणि तिचा आता इथून हात काढ, पूर्ण इथून चितड्या झालेल्या आहेत. आणि एक मुलगी जागीच गेली, 9 वर्षाची छोटीशी मुलगी. आणि तुमचे अधिकारी बेजबाबदारपणे उत्तर देतात, आमचा या घटनेशी संबंध नाही.
आमचा संबंध नाही.
संबंध नाही, तुमची बस का फोडली, तुमचा ड्रायव्हर का गेला, तुमचा ड्रायव्हर पळत जाऊन पोलीस स्टेशनला का बसला, संबंध कसा नाही?
नाही नाही, आता हे बघा,
वेगळा आहे. पण जे जागीच मृत्यू झालाय त्या मुलीचा, तिच्या आईबाबाचं काय? ह्या पुढे गेला ह्या माणसाचे म्हणजे कितीतरी
6-7 वर्षांनी तिला प्रेग्नन्सी राहिली होती.
अनेक खर्च करून हॉस्पिटलचा ट्वेल्स राहिलं होतं तिला.
हा, असं नॉर्मली नाही.
त्या बाईचं ते बाळ तर गेलीच गेली, भविष्यात आता ते किती डॅमेज झाली तिची पिशवी गर्भाशय माहिती नाही, होईल नाही होईल तो भाग वेगळा. इथून तिचा हात कापणार आहेत. आज ती मरण यातना तिथं सहन करती. एक माणुसकी म्हणून तुमचा अधिकारी तिथं जाऊ शकत नव्हता? जायला पाहिलं होतं का नाही सर? तुम्ही सांगा ना, कशी जबाबदारी घेता तुम्ही?
मान्य करतो. नाही नाही, काय होतंय माहिती आहे?
काय पगार मिळाला संपला आमचं.
नाही नाही, तसं
कारण की तो सरळ रस्ता आहे ऑलरेडी, जर क्रॉस करतायत, अर्ध्याहून अर्धा रस्ता क्रॉस झाला, एकदम थोडासा हातभर रस्ता राहिला असेल, बरोबर की नाही? मग तो सरळ जर येतोय तर त्याला खूप आधीच त्या दिसल्या असतील, त्या क्रॉस करतायत. मग तो त्यावेळी काय करत होता हे आतल्या कॅमेऱ्यात तर कॅच झालंच असेल.
आता तीस आता ऐका ना, 2 तारखेला दुपारी 2 वाजता, 1:45.
9 तारखेचा इन्सिडन्स आहे दुपारी 2चा. त्या दिवसापासून आजपर्यंत त्यांना हॉस्पिटल लागलं नाही का? जाणं येणं लागलं नाही का? खाणं पिणं लागलं नाही का? मेडिकल बाहेरून लागलं नाही का? हे कोण करणार?
ऐका 2 ऐका जरा 2 मिनिटं ऐका मॅडम.
जबाबदारी कोणाची?
आता मला
आणि तुम्हाला आमच्या अंगावर सोडती तर जमणार नाही.
हॅलो
आम्ही 100-200 लोक बोलवून रस्ता रोको करू. सीएम आहेत ना, गाड्या अडवू, केस करा, अटक करा, काय करायचं करा,
आज आहेत ना सीएम.
करा काय करायचंय. लाडक्या बहिणी म्हणतात आणि रस्त्याला तुडवतात आणि त्यांचं बघत नाही. असं प्रशासन चालतोय.
हेलो, आप कहाँ पे है?
तो पण कॉन्ट्रॅक्टर का कोणी
अजून एक तो कॉन्ट्रॅक्टरचा कोण सुपरवायझर, काय नाव आहे त्याचं?
सुपरवायझर.
आप कहाँ पे है?
शेख.
शेख तेही सस्पेंड व्हायला पाहिजे.
कहाँ पे?
खोटं बोलतोय, तोंडावर खोटं, खोटं, स्पष्टपणे खोटं बोललाय तो.
साहेब त्या दिवशी आलं पाहिजे होतं ना, घटनास्थळी बी नाही.
पुणे में हो गया?
ससून मध्ये 3 दिवसानंतर मी फोन करते, आलं का कोणी म्हणते थांबा.
कहाँ पे?
तुम्ही त्या भानगडीत पडू नका. सो मोठं ऍक्शन आहे.
मी भानगडीत नाही जे आता आमच्याकडे जो
ऐका ना, ऐका माझं काय, तुमच्याकडे अहो तुम्ही स्वायत्त संस्था आहे PMPL, तुमच्यावरती तुम्ही स्वायत्त आहे. तुम्ही काय करा, सो मोठं ऍक्शन घ्या. अध्यक्षांना सांगा की यांना तातडीच्या याच्यामध्ये तुम्ही तरतूद करा ह्याची निधीची. दुसरा विषय आहे, त्यांना पुनर्वसनची तरतूद करा ना. तुम्ही स्वायत्त आहे ना
ते अपंगच होणार आहे.
आता म्हणूनच सांगतोय की तातडी पहिली आता बाकी जे पुनर्वसन वगैरे आहे ना, पुण्याला
तुमच्याकडं, मग त्याला आहे ना त्या आजबीजचा विषय नका करू. हा.
शुक्रवारी माझं बोलणं झालं,
शुक्रवारी आला होता,
हा
शुक्रवारी,
शुक्रवारी ऑलरेडी माणूस तिथं होता मॅडम.
आणि शनिवारी सुट्टी आणि रविवारी सुट्टी असल्यामुळे आपण सोमवारी ठरवलं.
सर, मी तुम्हाला सांगते काय, शेरखाने हे पहिल्यांदा आम्हाला भेटणारे तुमच्या PMPL through आलेला पहिला व्यक्ती शेरखाने सर आहेत. तुम्ही त्यांना विचारू शकता. आणि त्याच्यानंतर त्याच वेळी जे तुमचे कॉन्ट्रॅक्टरचा जो सुपरवायझर आहे, काय नाव आहे त्याचं, शेख, तो त्यांच्याशी पण खोटं बोललाय. त्यांच्याशीच तो बोलत होता, मैं यहाँ पे हूँ, इनको कंबल वगैरह दिया है, मेडिसिन दिया है, इनको हेल्प किया है. आणि ते विचारतायत, ते समोरासमोर, हा समोरासमोर विचारतायत की तू कुठे आहे आता?
मग हे सगळं दिलेलं सही नेली की काय त्यांची?
तो म्हणतो मी याच्या समोर आहे. ऑलरेडी सर त्याच्या समोर होते. तुम्ही हे सरांकडून क्रॉस व्हेरीफाय करा, तुमचीच लोक आहेत, तुम्ही विचारा त्यांना, शेरखाने सरांना, ते तुम्हाला डिटेल सांगतील. म्हणजे तो माणूस किती खोटं बोलतोय. आणि त्याच्यावरती ते बोलले पण तुम्ही कुठे, मी येऊन भेटतो.
सरांनी पाठवलेला माणूस आला, तो तुमच्या सोबत होता. नंतर जेव्हा माझं बोलणं झालं, हा ते सरांनी पाठवले त्यावेळेस तुम्ही आणि हे सोबत होते, परंतु तो शेरखानीला तो माणूस सांगतोय की मी ह्यांच्या सोबत, म्हणजे ह्याची सही करून घेतली, त्याच्यावर त्यांनी काय काय लिहिलं तो कागद आत्ताच्या आता व्हॉट्सअपला मागवा.
हा हा, त्यांच्यासोबत. हो हो हो, शेरखानेच, तेच ते शेरखाने. हा, ह्यांच्या सोबत आहे सर, त्याला स्पष्ट बोलतायत मी. हा, त्या वाघने, शेरखाने, शेरखाने नाही, शेख, शेख.
हा तो काय काय लिहिलं मागवा, तो कागद व्हॉट्सअपला मागवा. आता काय होतंय लगेच येते. म्हणजे त्यांनी लिहिलं असेल मी हे दिलं ते दिलं, पैसे दिलेले हे असू शकतं ना साहेब.
आणि जेव्हा मी कॉल केला त्यांना त्यावेळी मला तर भलतंच काहीतरी सांगितलं, मी एका संघटनेचा माणूस आहे, आम्ही मदत करतो लोकांना, मी त्या हेतूने आलो होतो. तरी मी त्याला हे पण विचारलं, तुला एवढ्या ससूनमध्ये, एवढ्या हॉस्पिटलमधल्या हाच व्यक्ती का वाटला की ह्याला मदत करावी?
हा
नाही मॅडम, आमचा तसा कुठला संबंध नाही. त्याला महेशदादांच्या ऑफिसमधून पण फोन गेलाय, त्यांनी तिथंही खोटंच सांगितलंय की माझा बाकी कशाशी काही संबंध नाही, मी कॉन्ट्रॅक्टरचा माणूस नाही, हे त्यांनी स्पष्ट सांगितलंय.
महेश दादांचा PA सुद्धा हे क्रॉस व्हेरीफाय तुम्हाला करून देईल जर तुम्ही पुढे प्रोसेस केली तर.
दोन्ही दिल्या.
चित्रीकरण नका करू.
हे करू द्या ना. म्हणजे काय आहे?
कॉन्ट्रॅक्टदार अजून कुणाचे वशिले लावल, कुठं काय करल, तुम्ही पत्र देणार आहे बघा आम्ही कॉन्ट्रॅक्टदाराला काढून टाकला, विषय संपला, कॉन्ट्रॅक्टदार आता गेला, आता तुम्ही त्याला शोधा, हे असलं चालणार नाही. तुमचं जे बी आहे PMPL जे काय मदत करायची ते आम्हाला रायटिंग मध्ये आज द्यायची. आत्ता तातडीची मदत तर आम्हाला हवीच आहे, ती आम्ही घेणारच आहोत, आत्ताच घेणार. आणि भविष्यात उद्या तुम्ही काय करणार आहे ते आम्हाला तुमच्या रायटिंग मध्ये पाहिजे, तुमच्या सहीनिशी. आता द्या 25-30 लाख रुपये.
मोबदला द्या. सरकारकडे जे काय आहे, ज्या काही कायदे आहेत त्या पद्धतीने तुम्ही द्या. कारण कसं आहे, तुमची जबाबदारी आहे. तुम्ही आता इतक्या वर्ष लोकांचे पैसे उशीर केलातच ना, कॉन्ट्रॅक्टर तर खातो, पण तुम्ही म्हणजे लोकांकडनं घेताच ना पैसे, म्हणजे तिकिटाच्या माध्यमातून, तर ते कव्हर झाले पाहिजे ना तुमचे.
दुसरा एक नियम.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
साहेब, आमच्या माहिती ऐका.
अरे वा,
आमच्या माहिती कोरोना काळात ऐका ताई, कोरोना काळामध्ये प्रत्येक घरामध्ये जाऊन तात्काळ लगेचच्या लगेच ताबडतोब मदत केलेली आहे. तसं मग तुमच्या डिपार्टमेंटने नाही करायला पाहिजे नव्हती का? नाही का नाही केली ती?
बरं काय आहे, दोन
हो.
ही वेळच आली नसती ना साहेब.
ऐका ना हो साहेब, करोना काळात ह्यांनी फार महत्वाची कामगिरी केली. 10,000 बॉड्या व्हायला.
ते तुमच्याकडं, ते तुमच्याकडे.
हा, पण आता कसं आहे, जबाबदार कोण आहे? खुर्चीवर हे बसतात, हे जबाबदार आहेत ना. आम्ही लोक आलोय कशासाठी? टाइमपास थोडं करतोय आम्ही.
तुम्ही तातडीच्या मदतीचं
आम्हाला जबाबदार, तुम्ही जबाबदारीनं बोला की बाबा हे अतिशय गांभीर्यपूर्वक विषय आहे, तुम्ही ते करून घेतलं पाहिजे, तुमची ही जबाबदारी आहे. जर तुम्ही जर असं सल्ले द्यायला लागले त्यांना उलट सुलट, मग काय करणार आहे त्यांना?
तुम्हाला भेटू शकत नाही.
भेटू कस काय शकणार नाही?
ऐकून घ्या ना दादा आता.
हो, विषय असा आहे, तुम्ही बघा, तुम्ही तिकिटाचे पैसे उशीर करताय का नाही?
अहो ऐका साहेब, जरा 2 मिनिटं ऐका.
हा.
कुठेतरी आहे ना, ह्या अशा तुझं आणि माझं हे करत बसलं.
नाही, तुझं माझं नाही याच्यामध्ये.
तुम्ही जे बोलताय ना, ऐका जरा, स्वायत्ता म्हणजे काय असतं? स्वायत्ता नाही, लक्षात घ्या. तुम्ही जे बोलताय स्वायत्ता नाही, ही डिपेंडेंट संस्था आहे.
ठीक आहे ना मग.
तिला स्वायत्ता नाही, त्याला अधिकाराचे हे जरी संचालक असले तरी त्यांना सुद्धा तेवढे राईट नाही.
हा, प्रस्ताव ठेवतील ना मग ते.
तुम्ही समजून घ्या. म्हणजे आम्ही काही चुकीचं बोलतो, आम्हाला बोला तुम्ही, आम्ही नाही म्हणत.
ऐका ना, मग आमचं काय म्हणणं आहे, तुम्ही प्रस्ताव ठेवून ते पास करून घ्या ना.
आम्ही तेच म्हणतो ना, तुमच्या मीटिंगमध्ये
तेवढे अधिकार
ठेवा ना, आम्ही तेच म्हणतो ना.
प्रस्ताव ठेवा.
घ्या ना निर्णय.
ऐका ना, मी काय सांगतोय तुम्हाला, तुम्ही अर्ज द्या, त्याची वे आउट काढू ना आपण. त्याचा आता तुम्ही म्हणाल की लगेच निर्णय घ्या, तर ते तेवढे अधिकार कुणाला नाहीत ना.
आता बघा, एक बाईने निवेदन आणलंय, एक मी संस्थेच्या वतीने निवेदन आणलंय.
बघा, वाचा ते, बघा त्याच्यात
ते वाचा. आणि द्या आम्हाला उत्तर लेखी.
पहिलं त्याचा अर्ज एक मिनिटात घेऊ आणि त्याला पहिले मदतीचं करू.
ते पहिले मदत करू आपण.
त्याला अर्ज तयार
ए, अर्ज तयार कर रे त्याचा.
लिहा साहेब तुम्ही अर्ज.
घ्यावा अर्ज तयार.
त्याला बोलो.
तुम्ही अर्ज लिहा.
तो साईन करेल.
जय भीम, जय संविधान. सम्यक क्रांती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी PMPL या PMPLच्या मेन ऑफिसमध्ये आहोत आणि तळवडे या ठिकाणी जी घटना घडली त्या घटनेच्या अनुषंगाने या ठिकाणी आलेलो आहे. अत्यंत भीषण अशी घटना घडली, अत्यंत भयानक असा अपघात घडला. त्या अपघातामध्ये एक महिलेचा, एक मुलीचा, 9 वर्षाच्या मुलीचा जागच्या जागी मृत्यू झाला आणि एक महिला अत्यंत गंभीर अवस्थेत आहे आणि तिची दोन मुलं जे गर्भाशयामध्ये त्यांचा पण करुणामय अंत झालेला आहे. त्या महिलेचा जो पती आहे त्याची अवस्था अतिशय बिकट आहे. तरी आपण त्याच्याकडनं जाणून घेऊया की नेमका काय प्रकार घडला, त्याच्याकडनं जाणून घेऊया. क्या हुआ था, क्या उस दिन क्या एक्सीडेंट कैसे हुआ था, क्या हुआ था?
मेरी बीबी, मैं ड्यूटी पे था काम पे, बीबी टिफिन लेकर गई थी, उधर से टिफिन दे के मेरे को वापस आ रही थी. मैं ड्यूटी पे था, उधर आके मतलब रोड क्रॉस कर रही थी तो उधर उन्होंने मतलब क्या हुआ, मैं उधर था कंपनी में, मेरे को मालूम नहीं. फिर चाय वाले ने जाके मेरे को बताया कि तेरी छोटी सी वो बच्ची गाड़ी के नीचे आ गई. मैं भाग के आया, देखा तो वो साली मेरी और बीबी मेरी वो दोनों रोड पे पड़े हुए थे. उसके बाद में वहाँ से एम्बुलेंस को फ़ोन किए तो लेकर गए उधर गजानंद हॉस्पिटल में. उधर एक 1.5 1.75 घंटा थे. उधर से फिर क्या हुआ, उधर से जाके शेखर भाव काटे ने उन्होंने मेरा हेल्प किया, उधर गए, फिर उधर बोले सोसन में लेकर चलते हैं. उधर से फिर उन्होंने इधर सोसन में शिफ्ट किया और उन्होंने अभी तक बहुत मेरा साथ दिया है. अभी तक उन्होंने कंबल वगैरह और ये खाने का और सुशीता मैम ने अभी दिया है मेरे को पैसा वगैरह जो भी लगता है, मतलब मेरा साथ दे रहे हैं अभी तक और उन्होंने अभी कर रहे हैं जो भी है. और मेरे को और किधर से सहारा नहीं मिला, कोई मिलने नहीं आया, कोई कुछ बोला नहीं और कोई बोलो तो आते भी नहीं है. अभी मेरे को कोई कुछ दिया नहीं है, ना कोई किधर से मेरे को मदद मिला है.
तुम्हारे बीवी का नाम क्या है और साली का नाम क्या है और उनके साथ अभी क्या घटना घटी है? मतलब उनकी जो तबीयत है या क्या अभी क्या अवस्था है उनकी?
बीवी का तो अभी हाथ गया है, पेट में दो बच्चे थे, वो भी पेट का अभी बच्चे भी एक्सपायर हो गए. ट्रीटमेंट करके मेरे बच्चे रुके थे, उनको अभी उधर भी दवा में लगा था 1 लाख रुपए और अभी वो बच्चे भी गए. अभी वो रुकेगा होगा या नहीं, अभी उसका कुछ नहीं है. और हाथ भी गया है, अभी डॉक्टर ने काटने को बोला है, बोला है इन्फेक्शन करेगा, इसको निकालना पड़ेगा.
और अभी छोटी 9 साल की मेरी वो बच्ची साली थी, उसका उधर ही डेथ हो गया था रोड पे तत्काल में। और अभी मेरे को कोई मिलने नहीं आया, ना कोई कुछ मतलब मेरे को वो मिला है। मेरे को अभी कोई कुछ नहीं मतलब मदद नहीं किया है, सिर्फ शेखर भाव काटे ने और इशिता मैम ने।
अभी तुम्हारे बीवी की हालत बहुत खराब है, तो अभी आगे क्या होगा, मतलब तुम्हारा कैसे गुजारा होगा और मतलब आगे की स्थिति कैसे रहेगी, तुम्हारे ऊपर जो हालात है, आगे के हालात कैसे रहेंगे?
अभी सर आगे का हालात, अभी हमको मदद चाहिए सर और न्याय चाहिए। अभी हमारे पास हमारा कंडीशन बहुत ख़राब है और शेखर भाव काटे ने और इशिता मैम ने।
कौन सी गाड़ी ने उड़ाया और वो ड्राइवर कहाँ पर है अभी?
पीएमटी ने उड़ाया और ड्राइवर अभी वहाँ पे एरोड़ा जेल में है, बंद है। और उधर पीएमटी से कोई भी मतलब मिलने को भी नहीं आया, फ़ोन भी नहीं आया और कोई अभी कोई मतलब एक्शन नहीं हुआ है।
इस घटना को कितने दिन हुए?
9 तारीख को लगभग दोपहर में 2 बजे हुआ था। अभी आज 6 दिन हो गया है और अभी कोई मतलब एक्शन नहीं हुआ है। मैंने पुलिस में कंप्लेन भी दिया हूँ, अभी उसका कुछ कंप्लेन का रिप्लाई नहीं आया है, ना कोई एक्शन हुआ है।
या ठिकाणी अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि कार्यकर्त्या या ठिकाणी PMPLच्या ऑफिसला येऊन त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी, मदत मिळवून देण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेऊया की काय प्रकारे आणि PMPL कडून त्यांना काय उत्तरं मिळाली. काय ताई, काय सांगाल, काय प्रकारे आणि PMPL कडून तुम्हाला काय आश्वासन दिले किंवा काय मदत केली आहे का?
9 तारखेला जी घटना घडली होती त्या घटनेमध्ये 9 वर्षाची मुलगी जागीच गेली आणि जी राधा वर्मा आहे, ती खूप अतिशय गंभीर अवस्थेत त्या दिवशी ससूनला आणली होती. ज्या दिवशी तिला आणलं त्या दिवशी आम्ही ससूनला सगळे गेलो होतो. ससूनमध्ये तिची अवस्था इतकी बिकट असताना 2 बाळं तिच्या पोटात होती, ते बाळं ॲक्सिडेंटमुळं गेली आणि ती सुद्धा इतकी गंभीर आहे, तिच्या हाताला एवढी दुखापत झाली आहे की डॉक्टर तिचा हात आज उद्या कापणार आहेत. म्हणजे तिला अपंगत्व त्या ॲक्सिडेंटमधून आलेलं आहे. तिची बहीण गेलेली आहे, तिचे 2 बाळं गेलेली आहेत. आणि PMPAचे अधिकारी सांगतात आहे, वर्तमानपत्रामध्ये सकाळच्या आलेलं आहे, कोण किशोर चव्हाण म्हणून अधिकाऱ्याचं पेपरामध्ये आम्ही वाचतोय की तो म्हणतो की ह्या घटनेशी आमचा काही संबंध नाही. त्याच्यामुळे आम्ही स्त्री शक्ती जागरण मंच संघटनेच्या वतीने ह्या महिलेला न्याय देण्यासाठी आज स्वारगेट या ठिकाणी आलोय. आम्ही पोलीस प्रशासनाला रात्री कळवले, सकाळी LIBला आम्ही पत्र दिले, तरी देखील इथले जे वरिष्ठ अधिकारी अध्यक्ष जे आहेत देवरे साहेब, ते काय आम्हाला भेटायला आले नाही. त्यांनी PMPLचे वकील पाठवले, त्याच्यानंतर त्यांनी गवारे साहेबांना पाठवलं, पण ते काही समक्ष समोर येत नाहीत आणि ते सांगतात आहे की आमची जबाबदारी नाही. त्याच्यावर आमची चर्चा झाली, बराचसा वाद झाला. त्याच्यानंतर त्यांनी जो कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे त्या कॉन्ट्रॅक्टदाराला बोलवलं, पण आम्ही 4 तास तिथं बसलोय, पण अद्याप कॉन्ट्रॅक्टदार आलेला नाही. खूप संघर्ष झाल्याच्या नंतर जी मृत मुलगी आहे सुधा वर्मा, हिच्यासाठी, हिच्या पालकाला देण्यासाठी PMPLने तात्पुरती मदत म्हणून 2 लाखाचा चेक तयार केलेला आहे आणि भविष्यात आम्ही तिला मदत देऊ असं त्यांनी सांगितलंय. आता ती जी मुलगी आहे तिचे जे वडील आहेत ते गावाहून येणार आहेत, तर ते उद्या येणार आहेत, तर उद्या ते चेक त्यांच्या हातात देणार आहे आणि तिच्यासाठी भविष्यात आम्ही काहीतरी करू असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. परंतु जी सुधा तुम्हारे बीवी का नाम राधा जी मुलगी आता ससूनमध्ये आहे, ते मृत्यूशी झुंज देत आहे, परंतु तिच्यासाठी PMPL कडनं अजून काही मदत झालेली नाही. फक्त आश्वासन दिलेलं आहे की उद्या आम्ही कॉन्ट्रॅक्टदाराला बोलवतो आणि कॉन्ट्रॅक्टदार येईल, त्याच्यानंतर त्यांच्यासाठी काय आर्थिक मदत होती का किंवा देऊ असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. जर त्यांनी हे आश्वासन दिलेलं पूर्ण केलं नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू. आचारसंहिता लागलेली जरी असली तरी एखादा जीव वाचवणं, एखाद्या महिलेसाठी लढणं हे संघटनेच्या वतीने आम्ही करणार आहोत. आणि इथले जे टोलवाटोलवीचे उत्तर देतात, हा जो कॉन्ट्रॅक्टदार आहे त्यांनी जे असे ड्रायव्हर ठेवलेले आहेत जे बेजबाबदार आहे, त्याचं तुम्ही CCTV आहे ते तुम्ही घ्या. नुसती ती रोडच्या कडेला होती, एकच पाऊल पुढं टाकलं आणि तिला उडवलेलं आहे, ती काय मधोमध नव्हती. तर त्या लोकांनी त्या असलेल्या ड्रायव्हरचं बी प्रशिक्षण चांगलं घ्यावं अशी आम्ही मागणी केलेली आहे. आणि जो चव्हाण अधिकारी आहे त्याला निलंबित करावं, त्याच्यावर गुन्हा दाखल करावा. आजपर्यंत त्यांना कुठलीही मदत त्या कुटुंबाला मिळालेली नाही, त्याच्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
बोला.
काय सांगाल तुम्ही, PMPLचा जो हलगर्जीपणा आहे तो दिवसेंदिवस वाढत आहे आणि हे जे कॉन्ट्रॅक्टरला जबाबदार ठरतात, तर तुम्हाला वाटतं का कॉन्ट्रॅक्टर जबाबदार आहे का PMPL जबाबदार आहे? काय वाटतं तुम्हाला आणि काय मागणी आहे तुमची?
याच्यामध्ये PMPLचे जे अध्यक्ष आहेत देवरे साहेब यांना कुठलंच गांभीर्य नाही, कारण रोज ॲक्सिडेंट होतात. जो अपघात आहे तो अपघात अतिशय भयंकर आहे. तिथं 3 लोक वारलेले आहेत. परंतु आमच्या सुनीताताई अडसूळ यांनी वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा ते या बैठकीला आलेले नाहीत. आणि त्यांचं असं म्हणणं आहे PMPLचं की आमचा काही संबंध नाही आणि हा सगळा जो संबंध आहे ते कॉन्ट्रॅक्टरचा, पण मूळ मालक जे आहेत ते PMPL आहे. तर आमचं असं म्हणणं आहे, जर ते अशा पद्धतीचं जर वर्तणूक असेल तर आम्ही PMPLवर गुन्हे दाखल करणार आहोत. आता हे जे पुनर्वसन, आमचे तीन मागण्या आहेत त्याच्यामध्ये. पहिली मागणी आहे की तात्काळ ह्या लोकांना मदत झाली पाहिजे, जे अपघात ज्यांचं झालेलं आहे, जे मृत्यू पावलेले आहेत त्यांना. दुसरी मागणी आहे की त्यांचं पुनर्वसन. आणि तिसरी मागणी अशी आहे की PMPL सोबत ज्या कॉन्ट्रॅक्टरचा करार झालेला आहे तो रद्द झाला पाहिजे आणि तो कॉन्ट्रॅक्टर कुठलीही जबाबदारी घ्यायला तयार नाही, त्यामुळं त्या कॉन्ट्रॅक्टरचा करार जो आहे तो रद्द झाला पाहिजे, ही अशी आमची मागणी आहे. तरी उद्या दुपारी देवरे साहेबांची आणि आमच्या शिष्टमंडळाशी चर्चा होणार आहे, त्याच्यामधून जे निघेल ते फायनल होईल.
पुढची भूमिका काय आहे जर का ह्या गोष्टी, ही मदत किंवा हे ज्या गोष्टी आहेत या मिळाल्या नाहीत? आणि आणखी एक तुमची एक मागणी होती, मला वाटतं की कोणाला तरी नोकरीला घेण्याबद्दल.
हा, पुनर्वसनची मागणी आहेच ना. आता हे जे सगळा संदर्भ आहे, ॲक्सिडेंटचा जो विषय आहे तो PMPLचा विषय आहे, त्यामुळं आमची अशी मागणी आहे की बाबा त्या जे मृत व्यक्ती आहेत त्यांच्या कुटुंबियाचं पुनर्वसन PMPL मध्ये केलं पाहिजे, अशी आमची रीतसर मागणी आहे.
पुढची भूमिका काय आहे?
जर नाही झालं तर उग्र स्वरूपाचं आंदोलन करू व PMPL वर गुन्हे दाखल करू आम्ही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असो, आंबेडकरी लढ्याचा असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा असो, माता सावित्रीबाई फुल्यांचा महात्मा ज्योतिराव फुल्यांचा छत्रपती शाहू महाराजांचा जय भीम.
विजय, विजय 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 विजय, विजय असो.
मुर्दाबाद मुर्दाबाद PMPL.
आले का व्यवस्थित?